आंबेगावची माती ज्या सुपुत्रांवर अभिमान बाळगते, त्या मातीतून उगवलेलं तेजस्वी व्यक्तिमत्व म्हणजेच अध्यक्ष, आंबेगाव तालुका सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी संघ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, माननीय श्री. चंद्रकांत रामचंद्र बांबळे साहेब. त्यांचा प्रवास केवळ पदांचा नाही, तर समाजसेवेचा संकल्प आहे, ज्यांनी आपल्या कार्याने अनेकांच्या जीवनात आशेचा किरण पेटवला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सारे मिळून म्हणतो, वाढदिवसाच्या हार्दिक आणि अनंत शुभेच्छा. आपले आयुष्य आरोग्य, आनंद आणि यशाने उजळत राहो. आपल्या नेतृत्वाखाली समाजकार्य अधिक प्रगतीच्या दिशेने वाटचाल करो आणि आपल्या हातून समाजहितासाठी असंख्य चांगली कर्म घडोत, हीच मनपूर्वक प्रार्थना. चंद्रकांत बांबळे साहेबांना AMBEGAON TIMESच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आपला प्रत्येक दिवस समाजसेवेच्या नव्या पर्वाची सुरुवात ठरो.